नंदुरबार महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी बैलगाडीतून मिरवणूक काढत भरला उमेदवारी अर्ज. महायुतीचा काँग्रेस उमेदवाराला छुपा पाठिंबा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार ॲड. गोवाल पाडवी यांनी आज शक्तीप्रदर्शनाद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सकाळी 11 वाजेच्या सुमारास संजय टाउन हॉल परिसरातून बैलगाडीवर रॅली काढत त्यांनी सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. त्यासोबत महायुतीतील काही नेते देखील या रॅलीत दिसून आले. त्यामुळे महायुतीचा छुपा पाठिंबा काँग्रेस उमेदवाराला मिळत असल्याचे दिसत आहे. जवळपास 15 ते 20 हजार महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती या रॅलीमध्ये दिसून आली. रॅलीमध्ये माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, काँग्रेसचे आमदार शिरीष नाईक, शिवसेनेचे नेते उबाठा, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर महाविकास आघाडीतील पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते दिसून आले. यानंतर गावातल्या प्रमुख चौकातून रॅली काढून त्यांनी नंदुरबारकरांना अभिवादन केले. यावेळी उपस्थितींचा गर्दी आणि विश्वास पाहता विजयाचा विश्वास ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला.
त्यासाठी आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे पाच न्याय आहे, पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांकडून. खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचे प्रयत्न करू, ही आम्हाला खात्री आहे.
त्यांनी सांगितले की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई असून या लढाईत आमचा विजय निश्चित आहे. सामान्य कार्यकर्त्यांचे आम्हाला पाठबळ मिळाले असून या पाठबळाच्या जीवावर आम्ही विजय संपादन करू. तसेच यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी सांगितले की महायुतीतील घटक पक्ष भाजप उमेदवारा नाराज आहेत, त्यामुळे युतीतील काही नेत्यांनी आम्हाला छुपा पाठिंबा दिला आहे. या पाठिंबाचे आम्ही स्वागत करतो.
10 वर्ष झालेले आहे आणि त्या 10 वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाहीसारखं नंदुरबार जिल्ह्यामध्ये राज केलं. त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा देत असतील तर सुप्त काय म्हणतो आपण, हा? स्वागतच आहे.
पोलीस वार्ता प्रतिनिधी आजिम हाशमी, नंदुरबार.